आता थोडक्यात सांगायचं म्हटलं तर आता आपण काय करूया, थोडं शॉर्टकटमध्येच बघूयात. तर गेल्या वर्षी 2023ला 98 ते 95% एवढा खंड महाराष्ट्राने पाहिलाय, म्हणजे एक सव्वा महिना, आणि त्याची तीव्रता आपण 98 ते 95% म्हणून त्याची सांगितलेली आहे. तर ते यशस्वी झालं होतं. तर तोडकर हवामान अंदाज यंदा खंडाचा जो 2024चा जो रिपोर्ट आहे तो गेल्या वर्षी 98 ते 95 होता, पण यंदा 50 ते 30% एवढी त्याची कॅपॅसिटी आहे, म्हणजे गेल्या वर्षी तुलनेत अर्धा बी नाहीये. ठीक आहे.
हो हो.
तर मराठवाड्यामध्ये विचार केला तर जालना, बीड, छत्रपती संभाजीनगर, परभणी, लातूर, नांदेड, धाराशिव या हिंगोली परिसरापर्यंत खंडाची तीव्रता गेल्या वर्षी 95 तर यंदा 65 आहे.
हम्म
म्हणजे खंड स्टार्ट होईल या भागामध्ये, जे आता मी जिल्ह्यांचे नाव घेते त्या जिल्ह्यामध्ये खंड स्टार्ट होतोय या भागामध्ये 12 ऑगस्ट पासून ते दिनांक 6 सप्टेंबरच्या कालावधीपर्यंत यांच्यामध्ये खंड राहील.
हम्म
आणि याच मराठवाड्यातल्या सर्व जिल्ह्यांना दिनांक 22 ते 19च्या पुढेच पावसाची शक्यता आहे. खंडामध्ये सुद्धा पाऊस आहे, या बाबतीत आपण ते आपल्या लाईव्ह मध्ये सुद्धा शेतकऱ्यांना सांगितलंय.
हम्म. हो.
तर आता विदर्भाची कंडिशन बघूया. विदर्भामध्ये बुलढाणा, अकोला, वाशिम, नागपूर, वर्धा, चंद्रपूर, यवतमाळ, गडचिरोली, भंडारा, हिंगणघाट, चंद्रपूर अशा या जे जिल्हे आहेत, चंद्रपूर जे असतील ते या जिल्ह्यांना गेल्या वर्षी 94% एवढी टक्केवारी होती, म्हणजे एक 2-3% कमी जास्त प्रमाणात होता.
हम्म.
इथेही भागामध्ये पिकं करपली होती.
हा. हम्म
आता जे मी हे जिल्हे नाव घेतोय याच्यामध्ये थोडा तुमचा वेळ घेतोय.
हम्म.
बऱ्याच शेतकऱ्यांना याच्यामध्ये असं होईल की कोरडवाहूंना काय राहील, याही बाबतीत आपण बोलणारच आहे. ठीक आहे.
हम्म. हो.
तर गेल्या वर्षी यांना 2023 मध्ये 94 एवढी टक्केवारी होती, यंदा यांची टक्केवारी पूर्णपणे घसरली, 50% एवढी त्यांच्या भागात सुद्धा आहे. तर या भागामध्ये पावसाची शक्यता आहे ती 21 आणि 24च्या दरम्यानमध्ये पाऊस असेल आणि पुन्हा दुसरा पाऊस यांना 24 नंतर, 24 ऑगस्ट नंतर परत 28 नंतर एकदा दोन फटकारे पडणार आहेत, पण तो भाग बदलत असेल.
हम्म.
या खंडामध्ये यांना सुद्धा 12 ते 13 ऑगस्टला हा खंड सुरू होईल, तर 7 ऑगस्टपर्यंत हा खंड राहील, 1-2 दिवसाचा फरक आहे. पण या खंडामध्ये 2 ते 3 पावस आहेत.
हम्म.
एखाद्या काही ठिकाणी भाग बदलत पडेल, गरमीची लेवल वाढून पडेल आणि खंड काही लय मोठी खंड नाही यावर्षी, पण कोरडवाहू शेतकऱ्यांना जर पाणी नसेल विहिरीला तर ती जाणवते, त्यामुळे त्यावर देखील खंडाची तीव्रता त्या पद्धतीने असेल.
हम्म.
आता पश्चिम महाराष्ट्राचा विचार करूयात. पुणे, सांगली, सातारा, अहमदनगर, नाशिक आणि सोलापूर हे काही जिल्हे आहेत.
हम्म.
यांना गेल्या वर्षी या परिसरामध्ये खंडाची तीव्रता होती 97%, म्हणजे महाराष्ट्राच्या तुलनेमध्ये उर्वरित भागाच्या तुलनेमध्ये यामध्ये 97% म्हणजे 2% शिल्लक होती विदर्भाच्या आणि मराठवाड्याच्या तुलनेमध्ये 2 ते 3%.
हा.
तर या भागामध्ये यंदाचा जो खंड आहे हा दोन प्रकारे, सांगली, पुणे, सांगली आणि सातारा या भागामध्ये ह्या खंडाची तीव्रता कमी आहे, म्हणजे जवळपास 65%, सॉरी 40 ते 45% म्हणजे इतर जिल्ह्यांच्या तुलनेत कमी याच्यामध्ये, कारण की या भागामध्ये कोल्हापूर असेल वगैरे भागात चांगला पाऊस झालाय, खंडाची तीव्रता जाणवणार नाही, पण हाय प्रेशरमुळे वारे वगैरे वाहतील तर 45 ते 50 आहे.
हम्म.
पण याच्यामध्ये जे नाशिक पट्टा आहे, नगर आहे आणि सोलापूरचा काही कडा जत, मंगळवेढा, पंढरपूर जो भाग आहे या भागांना ही टक्केवारी गेल्या वर्षी इतकीच 70% राहील. गेल्या वर्षी तुलनेत 30% फक्त कमी राहील. पण पाणी काही ठिकाणी बरा पडल्यामुळे या खंडामध्ये सुद्धा स्थानिक वातावरण तयार होऊन पाऊस पडणार आहे, त्यामुळे टक्केवारीची 70 वरती आली आहे.
हम्म हम्म
जास्त काही मोठी कंडिशन नाही. पण या भागामध्ये हाय प्रेशरमुळे पावसाचे जे आपण जसं मराठवाड्याला 19 आणि 20 सांगितले, विदर्भामध्ये 22 आणि 24 सांगितले, तशी या भागामध्ये हाय प्रेशरमुळे अजूनही आपण तारीख डिक्लेअर केली नाही, ती आपण तारीख 31 तारखेला डिक्लेअर करणार आहोत. कारण की या भागातलं वारं हाय प्रेशर हे किती दिवस टिकून राहणार आहे यावरती अवलंबून असतं, त्यामुळे हा पाऊस तारीख देणं हे देखील चुकीचं ठरणार आहे.
हम्म हो.
तर अशी पश्चिम महाराष्ट्राची कंडिशन होती.
हम्म
आता राहिला खानदेश. खानदेशमध्ये 4 ते 5 जिल्हे मिळत आहेत, त्यामध्ये नंदुरबार, धुळे, शहादा, मालेगाव आणि जळगाव या भागामध्ये गेल्या वर्षी सुद्धा रेकॉर्ड ब्रेक हा खंडाचा तीव्रतेचा फटका बसलेला आहे. अक्षरशः काही जणांनी आवत सुद्धा मारले होते, पाय वगैरे मारले होते पिकांना. तर खानदेशामध्ये गेल्या वर्षी टक्केवारी ही 98% होती.
हम्म हम्म हम्म
98% बऱ्याच शेतकऱ्यांचं नुकसान देखील झालंय. तर यंदा यांची टक्केवारी ही 65 पेक्षाही कमी म्हणजे 55 वरती आली आहे.
हो.
गेल्या वर्षी तुलनेत यंदा यांची सुद्धा अर्धी आहे. तर या जिल्ह्यामध्ये थोडंफार फटका जो आहे खंडाचा, कारण की उर्वरित भागांना ती 55 जरी असली तर काही भागांना 65 सुद्धा आहे.
हम्म
ते भाग आहेत जे धुळ्याच्या अलीकडे दक्षिण आणि मालेगावच्या पलीकडे उत्तर भागामध्ये या भागांना एवढी मोडते. आणि आता राहिला कोकण किनारपट्टी. कोकण किनारपट्टीला गेल्या वर्षी 70% होती, यंदा फक्त 25% त्यामुळे यंदा खंडाचा काही मोठा त्रास नाही.
हम्म
खंडाची टक्केवारी ज्या भागामध्ये 40 पेक्षा कमी असेल त्यांना खंड म्हणता येत नाही, ती उघड म्हणता येते. ठीक आहे.
हम्म हा.
आता सर एक स्वारांश म्हणून 2 मिनिटं 1 मिनिटं बोलतोय की मराठवाड्यामध्ये जेव्हा ऑगस्ट विदर्भ, मराठवाडा किंवा महाराष्ट्राला जेव्हा 12 ऑगस्टच्या आसपास जो खंड सुरू होईल, खानदेशाला सुद्धा 12 ऑगस्टला सुरू होणार आहे, मराठवाड्याला सुद्धा 12 ऑगस्ट आहे. 1-2 दिवसाचा मित्रांनो मागे पुढे बदल होईल. पण या खंडाची तीव्रता फक्त 25 तर काही ठिकाणी 20 आहे आणि या खंडामध्ये सुद्धा पाऊस आहे. फक्त पश्चिम महाराष्ट्र आणि दक्षिण महाराष्ट्राची पावसाची तारीख मी डिक्लेअर केली नाही, कारण की तिथे हाय प्रेशर आहे. पण विदर्भ मराठवाड्यामध्ये स्थानिक वातावरण तयार होऊन किंवा लो प्रेशर क्रिएट एरिया तयार होऊन तिथे पाऊस येईल. आणि याचबरोबर परतीचा पाऊस सुद्धा दिनांक 6 ते 11 सप्टेंबरच्या कालावधीमध्ये कोणत्याही क्षणाला तो सुरू होईल. सप्टेंबर आणि ऑगस्ट हे जे महिने मी सांगतो या देखील तारखेला लक्ष ठेवत चला.
हम्म.
तर तुमचे काही प्रश्न असतील ते घेऊ शकता आता.
तर एका मित्रांची कमेंट आलेली आहे, शिवराजची कमेंट आलेली आहे की नाशिक जिल्हा नांदगाव तालुक्यामध्ये कधीच पाऊस नाही आहे. या
तर स्पष्टपणे सर माहिती आहे का, पाऊस काहीच नाही आणि एक थेंब सुद्धा पडला नाही अशा जे कमेंट असतील ना ते घेऊच नका, कारण की बिना थेंबाचा पीक उभं राहत नाही. मागील 2 महिन्यापासून बरेच जण म्हणतात एक थेंब नाहीये, आणि जर थेंब नसेल तर करपलेल्या पिकांचे फोटो माझ्या व्हॉट्सअपवरती पाठवू शकता.
आणि
माझा व्हॉट्सअप नंबर मी तुमच्या लाईव्हमध्ये जाहीर सुद्धा करतोय, 9011093236. यंदाच्या आजच्या ह्या आठवड्यामध्ये पिकं करपलेली, ज्यांची पिकं करपली त्यांनी मला फोटो पाठवा, अन्यथा एक थेंबही नाही असं बोलूच नका.
आणि नाशिकच्या दुसऱ्या मित्राची कमेंट आहे सर नाशिकला दमदार पाऊस कधी पडणार? कारण रिमझिम पाऊस आमच्या इथे चालू आहे सध्या, म्हणजे कंडिशन त्यांची रिमझिम पाऊस तिथे आहे म्हणते, पण त्यांचं म्हणणं आहे की दमदार पाऊस कधी होणार?
आता सर कसं आहे, नाशिकची कंडिशन मागील 10 वर्षाचा रेकॉर्ड जर काढला ना, यांना परतीच्या पावसाशिवाय मोठा पाऊस पडत नाहीये. कारण की मुंबई आणि कोकण किनारपट्टीवरती हाय प्रेशरची जी तीव्रता असते, वारे यांच्या भागामध्ये कंटिन्यू जोराने वाहत आहेत. असं नाही की यांच्या भागामध्ये आभाळ येत नाही, असं नाही की यांच्या भागात पाऊस सुरू होत नाही, पण हाय प्रेशरमुळे ज्या पाण्याच्या थेंबाची जी जाडी आहे ती त्याच पद्धतीने जाते. इगतपुरी वगैरे जी साईड आहे यांना चांगला पाऊस होणार आहे, झाला देखील आहे. काही ठिकाणी धरणामध्ये पाणी वगैरे आपण पाहतोय मागच्या न्यूज कालपासून सुद्धा. तर यांच्या भागातले मित्रांनो, त्या शेतकरी मित्रांना असंही सांगून टाका की तुमच्या भागामध्ये तीव्रता ही हलक्या ते मध्यम पावसाळा आहे. लकी बाय लकी उणे वगैरे साईडला थोडाफार जास्त कमी पडेल, पण यावरतीच तुम्हाला भागून घ्यावं लागेल. खंडाची तीव्रता तुम्हाला आहे पण एवढ्याही प्रमाणात नाही, कारण की खंडामध्ये तुमच्या भागात सुद्धा हलका ते मध्यम पाऊस होत राहणार आहे. त्यामुळे पिकं तुमचे सुरक्षितपणे दिनांक 6 सप्टेंबर पर्यंत जातील आणि मात्र परतीचा प्रवास तुमच्याकडे मुसळधार असेल. पाणी धरणं भरणं, अपेक्षापेक्षा बरा पाऊस पडणं अशी कंडिशन तुमची सप्टेंबर महिन्यातच स्टार्ट होईल. ऑगस्ट महिन्यासाठी तुम्हाला कालावधीमध्ये वेटिंग करावं लागेल. पण असं नाही की ऑगस्ट महिन्यामध्ये पाऊस नाही. दिनांक तुमचा मी पश्चिम महाराष्ट्राचा थोडा तारीख थांबवली होती, पण हाय प्रेशरमुळे तरीही तुम्हाला देण्याचा प्रयत्न करतोय. एक 15 ते 16 तारखेच्या नंतर एक हाय प्रेशर क्रिएट झाल्यामुळे तिथं ढगांचा गर्दी होऊन थोडाफार पाऊस पडेल आणि 8 ऑगस्ट पर्यंत सुद्धा तुमच्या भागामध्ये पाऊस आहे, त्यामुळे काळजी करण्याचं काही कारण नाही.
आणि तिसऱ्या मित्रांची कमेंट आहे, बीड जिल्हा मुसळधार पाऊस कधी पडेल? नदीला पाणी येईल असा पाऊस होईल का सांगा.
तर बीड जिल्हा म्हणून नाव नका घेऊ म्हणा. बीड जिल्ह्यामध्ये बऱ्याच ठिकाणी शेतकरी कदरलेत. माझ्या लाईव्हला त्यांचे प्रश्न असतात की हा पाऊस कधी उडेल. आपला विभाग कळवत चला, तालुका कळवत चला, तालुक्यापासून कोणत्या दिशेला आहात अशा नेक्स्ट टाइम कमेंट करत चला. आपण ठाकरे सर तुम्हाला मी याच्या आधी सुद्धा म्हटलं ते, कारण की पूर्ण जिल्हा गृहीत धरला जात नाही याच्यामध्ये.
हो हो.
आता बऱ्याच ठिकाणी आता विदर्भामध्ये एक दोन ठिकाणी पाऊस नाही, तर काही ठिकाणी म्हणतात साहेब तलाव ओव्हरफ्लो झाले. मग बीड जिल्ह्यामध्ये असे बरेचसे शेतकरी केजचे असतील, वडवणीचे असतील, त्यांच्या नद्या नाल्या वाहतात सध्या सुद्धा. मग आता हे जे व्यक्ती आहेत हा कोणत्या क्षेत्रामध्ये आहेत हे कळायला पाहिजे, मग तिथला अंदाज आपल्याला देता येईल. आणि यांच्यासाठी एक थोडक्यामध्ये सांगत झालं तर बीड जिल्ह्यामध्ये आजची आणि उद्याची जशी कमी अधिक कमी अधिक प्रमाणात आहे, पण पाऊस यांना निरंतर 6 ऑगस्ट पर्यंत कायम आहे.
तिसऱ्या मित्रांची कमेंट आहे, सर लातूर जिल्ह्यात निलंगा तालुक्यात कधी पाऊस बंद होईल?
निलंगा तालुक्यासाठी 29 तारीख पोषक आहे फवारणीसाठी वगैरे गोष्टी करण्यासाठी. आणि बंद होणं म्हणजे आज त्यांच्या भागामध्ये 26 जिल्ह्याला थोडीफार उघाड दिली आहे काही मोजक्या भागामध्ये, तर 29 तारखेला फवारणी वगैरे बंद होऊ शकतो पाऊस, त्यामुळे तिथून पुढे तुमचं नियोजन करा आणि 2-3 दिवसासाठी बंद राहील, नंतर पुन्हा 2-3 ऑगस्ट पासून सुरुवात करेल.
तिसऱ्या मित्राची कमेंट आहे, सर छत्रपती संभाजीनगर मधील पैठण तालुक्यात पाऊस अजून समाधानकारक नाही, तरी कधी चांगला पाऊस पडेल हे सांगा.
पैठण तालुक्याला कालच चांगला पाऊस झालाय. बिडकीन असेल, बऱ्याच ठिकाणी शेतकऱ्यांच्या कमी आल्या होत्या. चांदणं सासणं आणि वाहनं संगत झाले. तर आतापर्यंत त्यांना कालपर्यंत पाऊस नव्हता, पण 25 जुलैला चांगला पाऊस झालाय त्यांना. तर आता यांच्या भागामध्ये पुढे हलका ते मध्यमच पाऊस राहील. त्या शेतकऱ्यांना विनंती, 8 ऑगस्टपर्यंत राज्यातला पाऊस आहे तोपर्यंत असाच दिवसागणिक पेंडवलता, बारीक बारीक शितोडे, उघाड, वारे जोराने वाहणं ही कंडिशन आहे. तुमची आणि नगरची कंडिशन सेम असल्यामुळे या शेतकरी मित्रांना 8 ऑगस्ट पर्यंत अशाच पावसाचा सामना करायचा आहे. आणि नंतर बकाड आहे, बकाड नंतर त्यामध्ये भाग बदलत पाऊस आहे, ज्याची मी आता तुम्हाला सुरुवात करून सांगितले.
आणि आखरी कमेंट आहे सर, जिल्हा वाशिम मध्ये पण पाणी कधी बंद होईल समजा?
जिल्हा वाशिमची कंडिशन बघायला गेलं तर 6 तारखेच्या नंतरच हा पाणी बंद होईल. 8 ऑगस्टच्या आसपास तो बंद व्हायला सुरुवात होईल. आणि म्हणजे पाऊस बंद होणं आणि ती खंड सुरू होणं ही या भागामध्ये कंडिशन असणार आहे. तोपर्यंत एक उघडीप सारखा पाऊस असणार आहे, कमी जास्त प्रमाणात असणार आहे. ती तारीख आहे 29, नंतर 1 ऑगस्ट, त्यानंतर 4-5 ऑगस्टला पुन्हा पाऊस आहे. त्यानंतर 6-7 ला मेघगर्जनेसह पडेल. 8 पासून थोडं थोडं उघडायला सुरुवात होईल. तोपर्यंत ह्या 2-3 ज्या तारखा दिल्या त्या तारखेनुसार तुम्हाला नियोजन करायचंय.
ओके.
धन्यवाद सर.
धन्यवाद सर.